हाय फ्रेंड्स, मी वर्षा सुनील भोसले. माझ्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आणि चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आज बनवणार आहे काही विचार न करता छानपैकी असं थालीपीठ बनवायला घेतलेलं आहे. सर्वात अगोदर कांदा कोथिंबीर मी छानपैकी थोडंसं असं चुरा करून घेतले, ज्याचे कांद्याचे जे कट केलेले जे असतात फाक चिकले चिर चिटकलेले ते मोकळे करून घेतले. त्यानंतर त्यात टमॅटो ॲड केला. त्यानंतर त्यात मस्तपैकी दोन कच्चे बटाटे छान स्वच्छपैकी दोन वेळेस धुवून घेतले, ते सुद्धा छान मिक्स करून घेतले. यात मी आता ॲड करणार आहे चवीनुसार मीठ. मस्तपैकी मीठ ॲड करायचे आणि मीठ ॲड केल्यानंतर पुन्हा मी याला मिक्स करून घेणार आहे. मीठ ॲड केल्यानंतर होऊ शकता. आणि याच्यासाठी मी घेतलेलं आहे दोन चम्मच गव्हाचं पीठ. तुम्हाला मी चम्मच पण दाखवते. दोन चम्मच मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, दोन अडीच चम्मच असेल मस्तपैकी. आणि एक चम्मच, ज्या चम्मचनी मी बेसन पीठ घेतले त्याच चम्मचनी मी दोन चम्मच मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि मस्तपैकी एक चम्मच बेसन पीठ, थोडंसं लाल तिखट, थोडंसं जिरं आणि पांढरी तीळ टाकली. मस्तपैकी पुन्हा आता याला मी थोडंसं मिक्स करून घेणार आहे आणि पुढं लागलंच गरजेनुसार तर मी त्यात थोडंसं पाणी ॲड करणार आहे. तर मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. मस्तपैकी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला थोडं थोडं पाणी ॲड करून मस्तपैकी छान असं पीठ भिजवून घेऊया. खूप पातळ करायचं नाही आहे आणि खूप पातळही कराय घट्टही करायचं नाही आणि खूप पातळही करायचं नाही. जसं की आपल्याला थालीपीठ थापता येईल असं पीठ बनवायचं आहे. मस्तपैकी बघू शकता तुम्ही, छान असं पीठ मी भिजवून घेतलं आहे. आता आपण बघूया याचा गोळा तयार होतो का छानपैकी. याचा गोळा तयार झाला म्हणजे आपले थालीपीठसुद्धा छान तयार होणार. हे बघू बघू शकता मस्तपैकी थालीपीठ तयार झालं. चला, आणि मी तव्यावर अगोदर तेल टाकून घेतलं आणि थोडंसं हातावर थापून घेतलं. म्हटलं बघूया असं थापून होतंय का व्यवस्थित. तसंही असंही छान झालं, काही एवढं विशेष नाही की असं की खूप जाड झालं, खूप पातळ झालं, असं काही नाही. असंही मस्तपैकी झालं. मी परत पाहिजे तेवढं त्याला हाताच्या साहाय्या बोटाच्या सहाय्याने छानपैकी हे करून घेतलं. हे पण मस्त झालं, बघू शकता तुम्ही दोन्ही साईडनी छान असं भाजून घेतलं. आणि नेक्स्ट थालीपीठ जे मी कपड्यावर थापून घेतले, जसं की आपण नेहमी थालीपीठ जसं कपड्यावर थापतो तसं, आणि मस्तपैकी त्याच्यावर तव्यावर टाकून दिलं. मस्त छिद्र पाडले, मस्त तेल टाकून अलटून पलटून छान असं भाजून घेतलं. बघू शकता तुम्ही मस्त थालीपीठ तयार झालं. या खायला आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.